लुटारू, लुटारू, बेवडे, बेवडे, दारुडे, दारुडे, दरोडेखोर, दरोडेखोर, दरोडेखोर.
आज विधिमंडळाच्या पायऱ्यावर विरोधकांनी आज टॉवेल बनियान घालून आंदोलन केलं. सोबतच चड्डी बनियान गँगचा धिक्कार असे पोस्टर सुद्धा झळकावले. आंदोलनाने आणि विरोधकांनी घालून आलेल्या पेहरावाने सत्ताधाऱ्यांना देखील हसू आवरत नव्हते. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासामध्ये चड्डी बनियनवर कर्मचाऱ्यांना मारहाण केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट पसरली होती. संजय गायकवाड यांच्या मारहाणीच्या निषेधार्थ विधानसभेच्या पायऱ्यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून जोरदार आंदोलन करण्यात आलं. पोस्टरवर संजय गायकवाड बॉक्सिंग पंच मारतानाचा फोटो होता. चड्डी बनियान गँग असे प्रिंट केलेले बनियान विरोधकांनी घातले होते. या आंदोलनात bhaskarjadhav, Jitendra Awhad, ambadasdanve असे अनेक विरोधक आमदारांचा समावेश होता. या आंदोलनाने मात्र सगळ्यांचंच लक्ष वेधलं होतं. या आंदोलनावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.